लग्न, मिरवणूक आणि स्टेज शोसाठी लाईट शो, स्क्रीन, साऊंड आणि स्पेशल इफेक्टसाठी फक्त व्ही I P when Gadhinglaj.
क्वालिटीचा शेवट व्ही I P event.
हे तुमचं एक महिन्यानंतर बैठक आता जिल्हा प्रमुख जसं म्हणाल तसं नाही घेतला आणि तुमचा आढावा जर त्यात काय खोटा निघाला साहेब, तुम्हाला आम्ही आज इशारा देतो, इथे येणारं काळं पाणी पाजणार आम्ही साहेब, हे तुम्हाला ऑफिसमध्ये येऊन हा इशारा समजा तुम्ही त्या पद्धतीने कामाला लागलं पाहिजे.
हा बरोबर.
आम्ही गप बसणार नाही, कारण ही व्यथा आमची आहे. तुम्ही आज इथून बदली होऊन जाणार, त्यावेळेला वर्क ऑर्डर झालेल्या होत्या, तुम्ही संबंधित अधिकारी त्यावेळेला जबाबदार नसता, पण ज्यावेळेला स्कीम कुणाच्या तरी हँडओव्हर करायची असती त्यावेळी तुम्ही नसता, त्यावेळी ते पाणी काळे जाणार आहे, त्याला जबाबदार कोण, हे प्रश्न विचारायला पाहिजेत. म्हणून तुम्हाला सांगतो, एक महिन्यात आढावा ज्याला होईल त्याला इथून तुमचा कार्याचा पूर्ण आरंभ पाहिजे.
तर तुमची पुढची बैठक घेतो, तुम्ही सुद्धा आढावा घ्या सुरुवात.
With with document.
ते विथ ते डॉक्युमेंट घेऊनच येतील ना सगळे झालेले, आजच्या प्रोसिडिंगला घ्या,
आता काही अर्धवटच आहेत की सगळे.
म्हणजे लोकांचं वाटोळं तरी थांबल.
पुढचं तरी वाटोळं थांबल तालुक्याचं किंवा गावातल्या लोकांचं.
केंद्र शासनाने हाती घेतलेल्या जलजीवन योजनेअंतर्गत प्रत्येक गावातील पाणी पुरवठ्याचे नियोजन केले गेले आहे. त्या कामाची पूर्तता होऊन देखील पाणी पुरवठा सुरू झालेला नाही, त्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. यासाठी जल जीवन मिशनच्या अधिकाऱ्यांसोबत शिवसेना उबाठा गटाने गडहिंग्लजचे प्रांताधिकारी श्री एकनाथ काळंबाडे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेत अधिकाऱ्यांना जाब विचारला.
एक महिना योजना त्या संबंधित ठेकेदारांना चालवायची. त्यावेळी जे काही लोक नेमायचे आहेत ती ग्रामपंचायतीची असणार आहेत, त्यांना ट्रेनिंग द्यायचं. पण त्या दरम्यान त्या एम एस सी बीचे बिल किंवा केमिकल जे काय वापरतो, ब्लिचिंग पावडर, तो खर्च ग्रामपंचायत करत असतो. ते एक महिन्याचं ट्रायल रन दिल्यानंतर मग त्या आयटममध्येच अशी नोंद आहे की जे ट्रायल रन एक महिन्याचा द्यायचाच आणि ती योजना ग्रामपंचायत ताब्यात दिल्यानंतरच आम्ही त्याच्या बिलाला हात घालतो, फायनल बिलाला. त्याच्या पुढचं सांगतो, फायनल बिल केलं म्हणजे तो माणूस सुटत नाही. मी आता तुम्हाला मी जबाबदारी न सांगतो, त्याचं पाच टक्के डिपॉझिट तिथं असतं, त्याचा डिफेक्ट लायबिलिटी पिरियड म्हणतो, दोष व दायित्व कालावधी जो असतो तो दोष व दायित्व कालावधी झाल्याशिवाय त्याचं डिपॉझिट विभागीय स्तरावरचं पाच टक्के डिपॉझिट एक कोटी असेल तर पाच लाख रुपये त्याला दिले जात नाही. एवढ्यापर्यंत आपण त्याच्यावर अंकुश ठेवला असतो. तुमचा मुद्दा जो आहे तो मला मान्य आहे. माझ्याकडून ज्या ज्या ठिकाणी ठेकेदाराची चूक आहे त्याचे त्याचे सर्व दंडासह प्रस्ताव मी विभागीय कार्यालयाला सादर केलेले आहेत. त्याची यादी तुम्हाला मी देतो.
दिवस झाले विभागीय कार्यालयाला तुम्ही सादर करून आणि विभागीय कार्यालयाने काय ऍक्शन घेतले?
आणि आता प्रत्येकाचं
रिस्पॉन्स काय आहे?
जर काय विभागीय तुम्ही कागद जर काय फिरवणार असाल तर आम्ही साहेब साहेबांच्या इथं बस बसण्यापेक्षा रस्त्यावरती आम्हाला काही कुणाच्या शिवसेनेला कधी थांबवले नाही कुणी.
हम्म. हम्म.
त्यांना एक पत्र दिलं होतं की संबंधित गडहिंग्लज तालुक्यामध्ये किती गावामध्ये ही योजना राबवली गेली आणि ह्या योजनेचा कामाचा आढावा घेण्यासाठी म्हणून आज ही बैठक होती. यामध्ये पंचायत समितीचे सर्व पाणी पुरवठ्याचे इंजिनियर, सर्व अधिकारी उपस्थित होते. त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना प्रश्न विचारले, काही प्रश्नांची उत्तरे त्यांना देता आली नाहीत, कारण त्यांच्याकडे असणारा कामाचा आढावा हा शंभर टक्के कुठेतरी दाबला गेलेला आहे. त्यांच्यावरती कोणाला तरी दर्पण आहे. आज काम किती टक्के झाले दाखवायचा अधिकार आहे की अहो साहेब, आता करून काय करणार आहे
साहेब, तुम्ही आत्ता का पाठवणार आहे? ह्याच्या आधी तुम्ही पाठवला
नाही,
तुम्ही?
नाही.
पाठवतच येतोय आपण,
अहो कधी पाठवलाय
कधी
स्टेप बाय स्टेप
तुम्ही?
पाठवलं?
पाठवत जातो आपण.
मग आता हे आल्यानंतर तुम्ही म्हणाला पाठवणार.
नाही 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 पाठवले आहेत मॅडम, पाठवले आहेत मॅडम, चुकीचं नाही सांगत मी, पाठवले आहेत आपण प्रस्ताव.
तुम्ही चुकीचंच सांगायला लागले.
नाही, ती माहिती घ्यायची आहे आता आम्ही प्रस्ताव घेणार आहे.
नाही नाही तसं नाही सांगितलं.
ते सांगितले की कुणा कुणावर कारवाई केली आहे. सत्याऐंशी गावामध्ये जी जलजीवनची योजना राबवली गेली, या सत्याऐंशी गावामध्ये तेरा कामं एका ठेकेदाराच्या नावावर जर देत असतील तर प्रशासनाकडे माणसं नाहीत का? आणि ती तेरा कामं जर असतील त्याच गावामध्ये किमान सत्तर टक्के कामं अर्धवट आहेत. यादी वाचा, आम्हाला त्या निमित्ताने समजेल. आता मला एका फक्त आमच्या वडरगे गावचं जरासं साहेब तुम्ही किती बिल झालंय आणि हे किती आता काय स्टेजला आहे तर वाचून दाखवा.
रक्कम एक कोटी सोळा लाख सात हजार दोनशे आहे. निविदा एक कोटी सात लाख एकवीस हजार दोनशे बेचाळीस. निविदा दर जो आहे तो चौदा पॉईंट एक्क्याण्णव टक्के जादा दरानं आहे. काम हे जादा दरानं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये आत्ता सद्यस्थिती हे आपलं पंच्याहत्तर ते नव्याण्णवमधलं काम आहे आणि त्यांना आम्ही मुदतवाढ जी पाठवली आहे ती दंडासह पाठवली आहे. आता त्यांची सुप्रमा आपल्याला प्राप्त झालेली आहे, कारण त्यांचं काय झालं होतं, <clears throat> दाबनलिकेची लांबी वाढली होती आणि चौदा पॉईंट पंच्याण्णव टक्के जादा दर आणि माझ्या मते जी एस टी सुधारित बारा टक्क्याची बदलून आपण अठरा टक्क्याची जी एस टी करून सुधारित प्रशासकीय मान्यता आपल्या या कामाची प्राप्त झाली आहे.
बारा टक्के जी एस टी म्हणतायत.
आता पंच्याहत्तर ते नव्याण्णव टक्क्यामध्ये आमच्या इकडे कोण संबंधित तुमच्या अभियंता आहेत, त्यांनी तिथं काय कामं प्रलंबित त्याची उत्तर द्यावी. हर घर जल आणि हर घर नल ही योजना जी केंद्राची राबवली गेली, हे पैसे शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे, तुमच्या आमच्या खिशातले टॅक्सचे जाणारे पैसे, ही कुणाच्या खिशातली मालमत्ता नाही. याच्यावरती जर प्रशासन आपली मोहर ठेवत असेल, ग्रामपंचायतीमध्ये सरपंच असतील किंवा संबंधित सदस्य असतील त्यांना कुठलाही रोल दिलेला नाही. मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या आधिपत्याखाली ह्या सर्व टेंडर झालेले आहेत आणि ह्या टेंडरची पूर्तता, आमचा असा आरोप आहे की प्रत्येक आमदार असतील, खासदार असतील किंवा मंत्री असतील यांच्या बगल बच्चांना दिलेले आहे. ही यादी आज बघितल्यानंतर आमच्या लक्षात आलं.
जिथं खरोखरच तुम्हाला काही अडचणी वाटतात त्या मला पर्टिक्युलर मला द्या, मी ते स्वतः त्या गोष्टीत लक्ष घालतो.
अधिकाऱ्यांनी मांडलेल्या मुद्द्यांचं शिवसेनेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना समाधान न झाल्यामुळं त्याची सर्व कागदपत्रे असतील किंवा त्यांनी दिली केलेली कामं जी अर्धवट आहेत त्या सगळ्या कामांचा आढावा एक महिन्याच्या आतमध्ये घेण्याचं त्यांनी तारीख ठरवलेली आहे.
तारीख ठरवली, डिक्लेअर केलं.
म्हणजे तारीख ठरवली नाही, पण एक महिन्याच्या त्यांनी आश्वासन दिलेलं आहे.
लोक दिसू दे आम्हाला, वाचा.
कंपनी कंपनी कोण सांगा हो, त्या शेंडगे सरकारचे नाव सांगा ना, त्याला नाव पाहिजे.
हे काय आहे ते कळू दे हो जरा प्रत्येकाला. जर
कुठलं?
तुम्हाला
ॲडिव्हेरिटाज आहे, एस जी एस आहे.
चौदा ठेके घेणारा एकमेव ठेकेदार कोण, त्याचं नाव तुम्हाला समजलं काय?
हो, या ठिकाणी संबंधित अधिकाऱ्यांनी आज आमच्या समोर एक धक्कादायक अशी बातमी की तालुक्यामध्ये चर्चेचा विषय व्हावा आणि एक राज्यामध्ये एक काळीमा फासणाऱ्या अशा पद्धतीचं या ठिकाणी गडहिंग्लज तालुक्यामध्ये जलजीवन मिशनचं जे काम चालू आहे, एका कामासाठी एका ठेकेदाराला किमान त्याची कुवत दोन कोटीची असावी त्या ठेक्याची टेंडरची, अशा पद्धतीनं एका माणसाला दोन कोटीची असताना ज्या माणसाला त्यांनी या ठिकाणी शेंडगे नावाचं त्यांनी नाव जाहीर केलं, शेंडगे, की तर तो एकाच व्यक्तीनं चौदा ठिकाणी जर ते या तालुक्यातली ठेकेदाराची ठेका भरला असेल तर त्याची खऱ्या अर्थानं त्याची कुवत किती, क्षमता किती आणि त्याची उत्पन्नाचा स्रोत काय, त्याचं खऱ्या अर्थानं इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं आणि एल सी बीनं त्याच्यावरती धाड टाकून त्याची कारवाई करावी त्याच्यावरती, असं माझं प्रामाणिकपणानं या शिवसेनेचा एक कार्यकर्ता म्हणून मी या ठिकाणी मागणी करतोय.
शेंडगे
फुटा सव्वा तीन फुटाच्या खाली गेलेला आहे. सगळे डांबरी रस्ते तोडलेत. काही ठिकाणी पायपा सुद्धा त्यांनी जिथं उपलब्धता होत नाही त्या ठिकाणी तुमच्या नळ्यातून घातलेत. साखवमधल्या नळ्यातून पाईप टाकायचा अधिकार आहे का मला सांगा फक्त. त्या आरसीसी पाईप मधून टाकलेले आहेत पायपा, तुम्ही त्याचा आता नव्याण्णव टक्केचा एस्टिमेट कसं काय केला?
तुम्ही साहेब मग ते टेस्टिंग कुठल्या बेसवर केला?
कोण करते साहेब यांचं यांचं यांचं?
क्रॉसिंगसाठी आर सी सी पाईपच वापरलेले.
अहो साखवचा विषय आहे वरपे साहेब,
हां, कुठल्या ह्या अ, कडगाव रोडचं म्हणताय ना?
कुठल्या रोडचं मला काय करायचं, माझ्या गावात कुठं आणला ते तुम्ही सांगा. साधा सोपा प्रश्न आहे माझा. साखवमधनं पाईप घालायला अधिकार आहे का तुम्हाला? किती दाखवू तुम्हाला स्कीम? तुम्ही फक्त सांगताय आमच्याकडे हा अधिकार नाही तो अधिकार नाही. मग अधिकार असताना तुम्ही का दिले? ठेकेदाराला पोसालाय तुम्ही साहेब, हे बंद करा. ते तुमच्या या चुकीमुळे ते फोफावलेत आणि ही कामं प्रलंबित आहेत. तुमचं गांभीर्य नाही त्यांना. शंभर टक्के साहेब आमचा आरोप आहे शिवसेनेच्या वतीनं, म्हणून आम्ही बैठक लावली साहेब. आज जे आम्ही आमच्या पद्धतीने जे करायची कारवाई करतोय, पण जर कागद हलत नसेल तर ते पाणी तुमच्या नळाला येणार नाही आणि आलं तरी ते गढूळ पाणी येणार. काही ठिकाणी तुमचे जॅकवेल पूर्ण नाहीत.
राहिलेली कामं लवकरात लवकर करून परत एक महिन्या दीड महिन्याने परत आपण बैठक.
बैठक लावली चालेल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.